नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मायणी इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मायणी मैदानामध्ये अनेक रत्ती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी महीब्या देखील येणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मंडळी, सर्जा व महीब्या येणार, मग नक्की सर्जा व महिब्याचा पायरा कोणासोबत असणार व सर्जा व महीब्या नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मंडळी, आजच्या मोजे मायणी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमे हिंद केसरी महिब्याचा पायरा हा सातारा एक्सप्रेस बलमासोबत असणार आहे. मंडळी, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत असणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी महीब्या व सातारा एक्सप्रेस बलमा गट क्रमांक एकेचाळीसमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व बावधनकरांचा लक्षा गट क्रमांक वीसमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.